स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
रुकडी इथल्या दोन गटात झालेल्या भांडणातून संशयित आरोपींनी कुऱ्हाडीच्या साहाय्यानं आठ जणांना खून करण्याच्या उद्देशानं जखमी केल्याच्या आरोपातील प्रमुख संशयित सुहास संभाजी शिणगारे, अनिल बिरू शिणगारे, म्हाळू कृष्णात शिणगारे आणि सौरभ भरमा शिणगारे यांना अटकेनंतरचा जामीन, तर उर्वरित संशयित त्यामध्ये राज्य कर अधिकारी माणिक भिकाजी शिणगारे, महिला आणि बालविकास अधिकारी बापू भिकाजी शिणगारे, विवेकानंद कॉलेज कोल्हापूर इथं क्लार्क म्हणून असलेले सागर बिरू शिणगारे या तिघांसह भिकाजी बापू शिणगारे, हौसाबाई भिकू शिणगारे, रेखा संभाजी शिणगारे, संगीता कृष्णा शिणगारे, गीता तानाजी शिणगारे, लता काशीनाथ शिणगारे सर्व राहणार रुकडी यांचा अटकपूर्व जामीन अर्ज इचलकरंजी इथल्या जिल्हा आणि सत्र न्यायालयानं मंजूर केला. संशयितांच्या वतीनं ॲडव्होकेट महबूब बाणदार यांनी काम पाहिलं. रुकडी इथं तीन मे दोन हजार रुकडी इथं तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या संशयितांनी पूर्वीच्या भांडणाच्या कारणावरून रुकडी इथल्याच सर्जेराव शिणगारे सहित आठ जणांवर कुऱ्हाड आणि काठीच्या साह्यानं त्यांना ठार मारण्याच्या उद्देशानं हल्ला चढवला. त्यामध्ये सर्वजण जखमी झाले. याबद्दलची फिर्याद सर्जेराव साताप्पा शिणगारे यांनी तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हातकणंगले पोलीस ठाणे इथं दाखल केली होती. घटनेवेळी संशयित वेगवेगळ्या ठिकाणी नोकरीला होते असा बचाव संशयितांचे वकील ॲडव्होकेट महबूब बाणदार यांनी राज्य कर अधिकारी माणिक भिकाजी शिणगारे, महिला आणि बालविकास अधिकारी बापू भिकाजी शिणगारे, विवेकानंद कॉलेज कोल्हापूर इथं क्लार्क म्हणून असलेले सागर बिरू शिणगारे यांच्यातर्फे मांडला आणि त्यांची कागदपत्र हजर केली. हा बचाव ग्राह्य मानून न्यायालयाने या तिघांना आणि उर्वरित संशयितांना त्यांची घटनेतली भूमिका सौम्य स्वरूपाची आहे हा निष्कर्ष नोंदवत अटकपूर्व जामीन मंजूर केला. उर्वरित संशयित सुहास संभाजी शिणगारे, अनिल बिरू शिणगारे, म्हाळू कृष्णात शिणगारे, सौरभ भरमा शिणगारे यांनी त्यांचे अटकेनंतर दाखल केलेल्या जामीन अर्जावर सुनावणी होऊन कुणालाही घातक शस्त्रानं जखमा झालेल्या नाहीत, क्रॉस केस आहे, आरोपींची तपासासाठी आवश्यकता नाही हा युक्तिवाद त्यांचे वकील ॲडव्होकेट महबूब बाणदार यांनी मांडला. सर्वच युक्तिवाद ग्राह्य मानून जिल्हा आणि सत्र न्यायालयानं या प्रकरणातल्या चार आरोपींचा रेग्युलर जामीन तर नऊ संशयितांचा अटकपूर्व जामीन मंजूर केला.